वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय. एक कदम स्वच्छता की ओर. स्वच्छता है जहाँ तंदुरुस्ती है वहाँ, स्वच्छता है जहाँ तंदुरुस्ती है वहाँ.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण टिंगरेनगर भागातील ट्वेंटी नाईन गोल्ड या सोसायटीमध्ये महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्त आज स्वच्छता अभियान या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्याबरोबर या सोसायटीचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच युवा नेते सुरेंद्र दादा पठारे या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, आज या ठिकाणी जे स्वच्छता अभियान या ठिकाणी होत आहे, काय सांगाल आजच्या प्रसंगी?
आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या खऱ्या अर्थाने जन्माच्या दिवशी आपण अखंड देशामध्ये जे अभियान पाहायला मिळतं आहे की स्वच्छता अभियान आपल्याला आपल्या भारत सरकारने आवाहन केलं आणि देशामध्ये सगळीकडे आपण आज दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छतेच्या दृष्टीने साजरा व्हावा अशा पद्धतीने होताना पाहतोय. त्याच पद्धतीने आमच्या धानोरी टिंगरेनगर परिसरामध्ये ट्वेंटी नाईन Gold Coast या सोसायटीमध्ये सर्व सभासद असतील, सगळं ज्येष्ठ नागरिक संघ असेल, ह्या सगळ्यांनी मिळून खऱ्या अर्थाने हा दिवस असा स्वच्छता करून आपल्या परिसराची साजरा करण्याचा मानस केला आणि आज त्याच्या सकाळी आपण सगळेजण एकत्रित येऊन पूर्ण सोसायटी स्वच्छ केलेली पाहायला मिळते. खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपित्याला कसं आपण मानवंदना दिली पाहिजे अशा पद्धतीचं उदाहरण ह्या सोसायटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होता आलं याचा आनंद आहे.
आज आपण बघतो सर, महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवस तर हा कार्यक्रम चालतोच आहे, पण कायमस्वरूपी लोकांनी याची दक्षता घेणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी लोक रस्त्यावर कचरा टाकतात किंवा घाण करतात, त्यासाठी काय आवाहन कराल?
प्रत्येक वेळेस आपण शासनाला दोषी धरतो, परंतु हा कचरा होत असताना रोड आणि रोडच्या आजूबाजूला खऱ्या अर्थाने ही लोकांची सुद्धा जबाबदारी आहे की आपण आपला कचरा योग्य ठिकाणी जिरवला पाहिजे आणि प्रत्येक वेळेस आपण शासनाकडे बोट दाखवणं योग्य नाही. आपलीसुद्धा आपल्या देशा परी आपल्या परिसराच्या वती एक खऱ्या अर्थाने सांगायचं तर जबाबदारी आहे, तर आपण ती जबाबदारी पार पाडली पाहिजे आणि केवळ आजच्या दिवशी असं स्वच्छतेचा कार्यक्रम न घेता आपण हा वर्ष तीनशे पासष्ट दिवस अवलंबला पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद दादा. आता अभियानाची सं जी संकल्पना आपण राबवली त्याबद्दल आज आपण काय सांगाल?
उपस्थित सर्व गोल्ड कोस्टमधील सभासद बंधू आणि त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नागरिक संघ, ह्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या स्कीम राबवत असतो. वृक्षारोपण असो किंवा स्वच्छता मोहीम असो, असे वर्षभर आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. वेगवेगळ्या क्षेत्रातून सेवानिवृत्त झालेले अधिकारी आहेत, मान्यवर आहेत, कुठलाही संकोच न करता ते स्वच्छतेमध्ये सहभागी होतात आणि सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. ह्या सोसायटीमध्ये माननीय स्वराज्य संघटनेचे सोनवणे दादा पण आहेत, त्यांच्याही सहकार्याने आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय मुल्लासाहेब, त्याचप्रमाणे महाजन साहेब, त्याचप्रमाणे सुबोध कुमार फिरके साहेब हे मान्यवर वेगवेगळ्या क्षेत्रातून रिटायर झाले आहेत. ना नाना मानकर असे आमचे हे कार्यकर्ते आहेत. ते आम्हाला नेहमी अशा स्वच्छतेच्या कार्यक्रमाला आणि कुठल्याही कार्यक्रमाला प्रोत्साहन देत असतात. आज दो दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांचा जन्मदिवस असल्यामुळे एक स्वच्छते ज एक स्वातंत्र्यापूर्व आपल्या देशामध्ये जनजागृती नव्हती. या आरोग्य ह्याच्यामुळे आरोग्य पसरत होतं आणि लोक महामारीला बळी पडत होते. तर ते महात्मा गांधीने ह्या देशाच्या का कार्याबरोबर स्वातंत्र्याच्या संग्रामाबरोबरच हे स्व स्वच्छतेची मोहीम पण राबवली आणि लोकांना जागृत केलं. तेव्हापासून लोक आ, आजाराचं प्रमाण कमी झालं, मृत्यूचं प्रमाण कमी झालं आणि नंतर त्या चळवळीत स्वातंत्र्याच्या चळवळीबरोबरच लोकांना जागृत करून देशाच्या स चळवळीमध्ये त्यांनी सहभागी करून घेतलं. आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एकोणीसशे वीसपासून ही आरोग्य चळवळ चालू केली, स्वच्छ स्वच्छता अभियान चालू केले. त्याला एक प्रोत्साहन म्हणून, त्यांना एक प्रतिसाद म्हणून आम्ही ज्येष्ठ नागरिकांतर्फे दरवर्षी स्वच्छता मोहीम राबवत असतो, वेगवेगळे कार्यक्रम असतो. तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की प्रत्येक गोष्ट ही शासनानेच केली पाहिजे असं काही नाही आहे. प्रत्येकाने ओला कचरा, सुका कचरा वेगळा करून आरोग्य स संपन्न जीवन जगलं पाहिजे. ह्या मोहिमेद्वारे आम्ही लोकांना संदेश देऊ शकतो.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते गणेश सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ, आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. आज ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला. तसंच आजच्या युवा वर्गाने पण या अशा उपक्रमाकडे वळणं गरजेचं आहे.
आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत. आज दोन तारीख बा महात्मा गांधींची जयंती आहे, परंतु फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुकला स्टेटस किंवा फोटो टाकण्यापुरती ही आयोजित केली जाते की एवढे मोठे गवत वगैरे काढलेले त्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी. आणि इथं उपस्थितांमध्ये तरुणांची संख्या कमी आहे, ही ज्येष्ठांची जास्ती आहे. मग हे फार मोठं दुर्दैव आहे. ज्या दिवशी तरुणांना पण हे महात्मा गांधींचा तो चमत्कार समजेल की बाबा देश स्वच्छ स्वच्छ का झाला किंवा त्यांना रिलेटेड कशा गोष्टी पुढे गेल्या, तर त्याच्यानंतर लोक खरं तर खऱ्या अर्थाने इन्व्हॉल्व व्हायला लागतील. आणि मला आवर्जून सांग सांगू इच्छितो मी की twenty nine Gold Coast society ही सर्व धर्मीय सर्व जातीचे लोकांची एकत्र सोसायटी आहे. सर्व उत्सव सण अतिशय चांगले इथं साजरे केले जातात. सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट असू दे, ईद असू दे, आंबेडकर जयंती असू दे, दिवाळी, दसरा असा कुठलाही सण सगळे मिळून अतिशय चांगला आणि मोठ्या प्रमाणात साजरे करतात, एकोपाने राहतात. आणि ही एकजूट ही खरंच सगळे म्हणजे आज आजूबाजूच्या सोसायट्यांनी ती एकजूट घेतली पाहिजे. आणि आज या सर्वांनी जे आशीर्वादरूपी स्वच्छता केली त्याबद्दल सगळे सोसायटीच्या वतीने आम्ही सर्वांच्या मनापासून धन्यवाद मानतो. आपण आम्हाला प्रेरणा दिलीत, अशीच प्रेरणा आपण देत राहावेत. ज्येष्ठ आहेत आपण सगळे.
आज या ठिकाणी आपण दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंतीनिमित्त आज आपण इकडे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तरी या जसं आज आमच्या मार्गदर्शक गणेशदादा यांनी सगळ्यांना आवाहन केलं की युवा पिढीने एक पुढाकार घेतला व्हावा, तर यामध्ये खरंच खूप गरजेचं आहे. आपण नेहमीच म्हणतो की असं नाही झालं, पण आम्ही एक एन एस एस व्हॉलेंटियर म्हणून पण एक नेहमी म्हणत असतो, not me but you. पण अशा ह्या उपक्रमामध्ये आपण बोटं ऐवज दाखवण्याच्या आधी जेव्हापर्यंत आपण स्वतः येऊन कामं करत नाहीत व समोरचं आपल्याला कळून येत नाही तोपर्यंत असं काही शक्य होत नाही. असं आमची खूप छान अशी सगळं मि मिळून मिसळून राहणारी एक सोसायटी आहे. एक छोटीशी या ठिकाणी आमचे एक ज्येष्ठ नागरिक पूर्ण आनंदी ज्येष्ठ नागरिक संघ यांनी एक खरंच खूप छान असा उपक्रम राबवला इकडे. या ठिकाणी सर्वांना एकत्र घेऊन असा एक स्वच्छता पूर्ण सोसायटी स्वच्छ करण्यात आली. तर नेहमी फ्युचरमध्ये पण युवा पिढीला पण मी आवाहन करेन की बाबा आपणही सर्व खाली येऊन यांच्या हाताला हात लावून, खांद्याला खांदा लावून पुढे येऊ.
सर, आज आपण बघतो ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला, स्वच्छता अभियान. पण आज महाराष्ट्रामध्ये बरंच नाव खराब होत चाललेलं आहे देशाचं, कारण महिलांवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. ती घाण पण निघणं गरजेचं, त्याबद्दल कशा पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे?
जोपर्यंत लोकांची वैचारिक पातळी बदलत नाही तोपर्यंत हे अभियान आपल्याला असं सुरू ठेवावं लागणार आहे. केवळ स्वच्छतेकडं स्व समृद्धीकडे हे वाक्य कागदावर न राहता ते कृतीतून दाखवून दे देणं फार गरजेचं आहे. आज या ठिकाणी आमच्या इथले जे ज्येष्ठ आनंदी संघाचे जे तरुण आहेत त्यांनी आपल्या कृतीतून हे दाखवून दिलेले आहे आणि त्याच्यातून एक चांगल्या प्रकारची उत्स्फूर्त भावना इतर लोकांच्यामध्ये जागृत करण्याचं काम केलं आहे. हे काम सतत असं तेवत ठेवावं एवढेच या ठिकाणी दोन ऑक्टोबरच्या या दोन विभूती की महात्मा गांधीजी आणि ज्यांनी लालबहादूर शास्त्री भारताचे पंतप्रधान यांना ही आदरांजली ठरेल असं मी या ठिकाणी मानतो.
स्वच्छता है जहाँ,
स्वच्छता है जहाँ,
तंदुरुस्ती है वहाँ.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे पुणे माझा हे मीडिया चॅनल ह्या ठिकाणी उपस्थित राहिलं आणि आमच्या ज्या भावना आहेत त्या पूर्ण पुणे शहरभर पसरावेत आणि स स्वच्छतेचा संदेश पूर्ण शहरामध्ये जावा आणि ह्या ही टीम ह्या ठिकाणी आली त्यांचंसुद्धा आम्ही आभार व्यक्त. सिनियर सिटीजनतर्फे आव्हान, आनंदी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आव्हान आहे की पुणे शहरामध्ये स्वतंत्र अशी स्वच्छता मोहीम राबवून सो पुणे हे आरोग्यमुक्त झालं पाहिजे अशी आमची भावना आहे, ती पुणेकरांना कळावी अशी आमची विनंती.
Punekar माझा यांना आमच्याकडनं धन्यवाद.
स्वच्छता सगळ्यांनी पाळलीच पाहिजे, स्वच्छता सगळ्यांनी पाळलीच पाहिजे, स्वच्छता सगळ्यांनी पाळलीच पाहिजे.
गाडगे महाराजांचा
एक कदम स्वच्छता के ओर, एक कदम स्वच्छता के ओर.